सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप व रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्ही बघू शकता. चार हजार नऊशे बहात्तर रुपये जे की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू झालेलं आहे. तर मलासुद्धा एस एम एस आलेला आहे. तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की माझ्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची किती रक्कम जमा झालेली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहिला जो हप्ता आहे तर यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता. तर जे काही बँक खात्यामध्ये पाच तीन दोन हजार चोवीसमध्ये पहिला जे काही हप्ता आहे ते जमा झाला होता व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा रखडलेला आहे. त्याचप्रमाणे आज जे आहे तेरा तीन दोन हजार चोवीस तर आज जे काही अमाऊंट जमा झालेली आहे तर इथं तुम्ही बघू शकता चार हजार नऊशे बहात्तर रुपये जे की खरीप पीक विम्याची रक्कम आहे व बरेच शेतकऱ्यांना अधिक पीक विमा मिळाला नव्हता. तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या किंवा क्रोम ब्राउझरवरती जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता जे की अकाउंट नंबर. तर आजची डेट तुम्ही इथं बघू शकता. पहिला जो इन्स्टॉलमेंट मि मिळाला होता ते पाच तीन दोन हजार चोवीस. त्यानंतर आता आता जे जमा झालेलं आहे सहा वाजून तेहतीस मिनिटांनी जे काही तेरा तीन दोन हजार चोवीस म्हणजे आज जे काही हप्ता जमा झालेला आहे. हो, तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा तुम्ही घरबसल्या लाईव्ह चेक करू शकता. तर तुम्हाला इथे पी एम किसान टाईप करायचं आहे. त्यानंतर पहिले जी लिंक येईल यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही पी विम्याचं ऑफिशियल पेज आहे ते इथं ओपन होईल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं फार्मर कॉर्नर यावरती ज्या क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. तर ज्या कोणाचं तुम्ही चेक करा त्याचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझे डिटेल्स टाकणार आहे. त्यानंतर ज्या वेबसाईट इथं ओपन होईल त्यानंतर इथं टोटल क्लेम जे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर मी माझे थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेलं आहे जे की तुम्हाला इथं अमाऊंट दिसत असेल. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे पीक विम्याचे जे काही ऑफिशियल पेजवरून चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये किती रक्कम जमा झालेली आहे कापूस, तूर, सोयाबीनसाठी. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.